अ, दादाला मी सर्वप्रथम एक प्रश्न करणार आहे. पहिलाच प्रश्न असा करणार आहे की लोक ज्या शर्तीची वाट पाहत होती, सर्जा आणि मथुर आधीपासून पळत होतं, पण काही कालावधीनंतर पळणं बंद झालं होतं. पण आज अचानक कोणाला माहितीसुद्धा नव्हतं, एक छोटीशी सूरज दातीलकरची व्हिडिओ पडली नंदीची की घोटचा सर्जा आणि मथुर पळतोय, पाच मिनिटात सहाशे व्ह्यू होते त्याला. म्हणजे एवढी क्रेज लोकांच्या मनात घोटचा सर्जा आणि मथुरबद्दल आहे. काय बोलाल?
मथुर सर्जा हे म्हणजे ज्यावेळी आपला आझाद वासरू पळत होता त्या टायमाला मथुरमध्ये जेव्हा पळाला तेव्हा सर्जा काय अख्ख्या महाराष्ट्राला कळालं. आणि मथुर आणि सर्जाच्याबद्दल ही गाडी अतिशय सुंदर पळतो. त्याच्या याच्यामध्ये काय विषय नाही, याच्या पुढेही पळणार आणि कधीही पळणार ती.
नक्कीच दादा. दादा, घोटचा सर्जा मी इथे याच मैदानात आपला भुंगा होता मिलिंद शेठ पाटील यांचा, आणि तेव्हा मी पहिल्यांदा समोरून त्याचा स्पीड बघितला होता. कोणाला गाडी थांबू शकली नव्हती, या स्पीडने ती गाडी धावली होती. कुठून आला हो एवढा स्पीड? याच्यामागे तुमची मेहनतसुद्धा आहे. काय बोला?
मेहनत तर शंभर टक्के माझा सर्जा ग्रुप असेल पूर्ण, आणि भुंगा असेल, भुंगा पण पळणार नंदी आहे, सर्जा असेल. आता हे सर्जाला एवढा स्पीड आहे का ते कुठेतरी मालकांचे नशीब आहेत. प्रयत्न तर सर्व करतात, असं कुठलाच मालक नाही का नंदीला खायला नाही घालत, हे प्रत्येकाच्या नशिबाच्या गोष्टी आहेत.
प्रत्येक फॅन्सचा कधी असा कॉन्फिडंट नसतो आणि असा प्रश्न नसतो. लोक बकासूरला तिथे देव मानतात, त्याच्या स्पीडला सुद्धा देव मानतात. आणि आज तिथल्या लोकांना सुद्धा बोलतात की स बकासूरला कोण बैल असेल तर सर्जा आणि सर्जाचं स्पीड. जेव्हा बकासूर आणि सर्जा एकत्र असेल, गुलाल आणि प्रथम क्रमांक मानकरीच होतो.
ते आता बकासूर पण देवच माहीत हो, मथुर झाला, बकासूर झाले, आज एक नंबरचेच नंदी आहेत. आज या महाराष्ट्रामध्ये त्या नंदींचं नाव आहे आणि देशामध्ये पण नाव आहे. आणि त्याच्यामध्ये सर्जा पळतो आहे, हे कुठं जे आमचे नशीब आहेत. आणि ही गाडी पूर्ण फॅन्स प्रॉब्लेम माहिती आहे का, ही गाडी शंभर टक्के पळणारी, कधीच मारण्यात म्हणजे पळतो गाडी, चांगली स्पीड आहे भरपूर पण.
नक्कीच दादा. दादा काय बोलाल, आजची शर्यत बघितली तुम्ही, स्पीड बघितला कसा होता दोघांचा?
आता मी तर सुट्टीच करतो, पण ती गाडी मला मध्ये शंभर टक्के पळणार, त्याच्याबद्दल काही विशेष नाही, पळणारच होते गाडी ती.
हम्म. आज अरुण ड्रायव्हर होते तुम्ही बोलल्याप्रमाणे, काय बोलाल आज?
नाही, अरुण ड्रायव्हर काय अतिशय सुंदर ड्रायव्हर आहे तो, त्याला काही सांगायची गरज नाही लागली.
हम्म.
तो काय जुना ड्रायव्हर, जाणता ड्रायव्हर आहे तो, त्याने हे घेऊन आला गाडी. मला बोलला तो सर्जा खूप पळाला मगून गाडी चांगली पळाली.
दा दादा, शर्यत झाल्यानंतर तुम्ही राहुल दादांना भेटायला आले होते, अ, दोघं पण एकमेकांना भेटले, हातबीत मिळवलं, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल असं आहे की भरपूर म्हणजे फॅन्स फोनला वाटत होते का काहीतरी विवाद, पण असं काहीच नाही. त्यासाठी दादांना स्वतः मी भेटायला गेलो आणि दादांना हात मिळवलं, दादांनी जवळ घेतलं, फोटो काढले आणि दाखवून दिलं की मालकांच्या मध्ये काहीच नाही म्हणून.
दादा, मालकांच्या मध्ये कधीच वाद नसतो, पण जे कमेंट करतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
आता काय कमेंट प्रत्येकाचं कसं असते, कमेंट करणारे विचार करायला पाहिजे कमेंट काय करतो म्हणून. आता आपण काय बोलणार, प्रत्येकाला तर तोंड नाही देऊ शकत कमेंट काय करता म्हणून, पण काय बोलणार त्याच्यामध्ये.
दादा आता दोन तारखेला मोठं मैदान पडतोय घाटावरती, कसं काय तिकडून नियोजन, जायचा विचार आहे की नाही?
बघू आता काय आपलं पूर्ण पोरांच्या मी बघू आता काय पूर्ण सर्जा ग्रुप काय बोलते तेव्हा डिसिजन घेऊ काय करायचं म्हणून.
अ, दादा आताच राहुल दादाची मुलाखत घेऊन आलोय आणि राहुल दादा मालका मालकामध्ये काही असो, पण जेव्हा नंदीची गोष्ट येतो तेव्हा प्रत्येकाचा आवडतं जर नंदी असेल तर एक जीवाला एक प्रेम निर्माण होतो. मला आताच मेसेज दिला माझ्या चॅनेलमधून की त्याने स्वतः आज बघितलं सर्जा बैलाच्या पायाला दुखापत आहे, तर त्याने एक सल्ला दिला की जम जितकं जमेल तितकं तीन फेऱ्यामध्ये सध्या नको, त्याला आधी रिकवर होऊ द्या, मग त्याला मैदानात काढा.
हां.
काय बोलायला प्रेमाबद्दल?
नाही, सर्जावरती दादांचं प्रेम आहे, मी दादांचं पहिले धन्यवाद करतो. काय कुठेतरी माझ्या सर्जावरती प्रेम आहे आणि जरी सर्जा नव्हता तेव्हापासून आमचं मथुरवरती प्रेम होता, बकासूरवरती प्रेम होता. काही बैल बकासूर एवढा पळायचा, ज्या टायमाला मायब्यानी आणि बकासूरनी थार जिंकली होती रुस्तम हिंद केसरीला, तेव्हा विचार करायचो का बकासूर आपल्याला कधी म्हणजे बघायला भेटेल. पण नशीब नशिबाने सर्जानी अतिशय म्हणजे भावभावाचं नातं जुळून दिलं, म्हणजे एवढं सर्जानी करून दाखवलं.
ते तर कधी बघायला भेटेल?
लवकरच पळेल
आणि आता लोकांची इच्छा आहे की सर्जा आता रिकवर होते, पण तितका रिकवर नाही जितका आपण पाहतोय. तर आता बकासूरच्या पैऱ्यामध्ये कुठे आणि कोणता मैदान काय असं नियोजन वगैरे काय आहे का?
ते बघू आता. आता राहुल दादा पण बोलले की मगाशी तुम्हीच बोलले आता का तीन फेऱ्यामध्ये नका करू, ते आम्हाला राहुल दादा बोलले म्हणले आम्ही पण समज पहिलेच आम्ही विचार केला का तीन फेऱ्या बघून बैल मुंबईला आला आणि डॉक्टर पण बोलले का बैल पळवणारच आहे आपल्याला, आणि डॉक्टरच्या सल्ल्यानेच हा बैल पळणार.
हम्म. दादा सुखद धक्का, सुखद धक्का म्हणता येईल, कसं काय दिला आम्हाला तुम्ही मथुर आणि सर्जा अचानक काहीच नाही नियोजन कसं काय ठरलं? कारण का दादा तुम्ही उसाटणे मैदान असताना स्वतःहून आमच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की लोकांच्या प्रेक्षकांची इच्छा आहे मथुर आणि सर्जा पळावे, शंभर टक्के पळणार आणि त्या शब्दाला मान देऊन तुम्ही खरे उतरलाय.
हा नियोजन नाही नाही, पण आता याचे मी तुम्हाला सांगतो ना, शब्दाचा काय विषय नाही. तिन्ही नंदी झाले, सर्जा असेल, बकासूर असेल किंवा मथुर असेल, ही घरची बैल आहेत, ही कधी पळते ते तुम्ही पण विचार करू शकत नाही, कधीही पडणार नंदी. तिन्ही नंदी हे घरचे आहेत, याच्याबद्दल काय विषय नाही, कधीही पडणार नंदी.
शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या क्षणी.
धन्यवाद.
आणि असाच सर्जा खरंच बऱ्याच दिवसातून.